नंदुरबारमध्ये मोठ्या प्रमाणात तापमानात घट झाल्यानं थंडीची लाट पसरली आहे. रब्बी हंगामातील पिकांना थंडी पोषक असली तरी तापमान 9 अंश सेल्सिअसच्या खाली गेल्यामुळे त्याचा परिणाम गहू, हरभरा आणि रब्बी ज्वारीच्या पिकांवर होतोय. गहू आणि ज्वारीवर मावा किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतोय. त्यासाठी निंबोणी अर्काची फवारणी करावी. त्यासोबत हरभरा पिकावर कृषी विद्यापीठानं शिफारस केलेल्या औषधांची फवारणी करण्याचा सल्ला देण्यात आला.
जर गहू पिकावर कमी प्रमाणात जर मावा कीड असेल तर निंबोळी अर्काची फवारणी करणं गरजेचं आहे आणि जर मावा कीड जास्त असेल तर थायमिथोक्झॉम 25 WG नावाचं जे कीटकनाशक आहे त्याचा 20 ग्रॅम 200 लिटर पाण्यात मिसळून प्रति एकरी निश्चितपणे वापर केला पाहिजे. तसंच आपण फक्त पाण्याची फवारणी न करता पोटॅशियम नायट्रेटची 1% जर फवारणी आपण हरभरा पिकावर घेतली तर हरभरा पिकाला फुलं लागणं आणि फुलाचं कन्व्हर्जन घाट्यांमध्ये होणं असा खूप चांगला परिणाम हरभरा पिकावर दिसून येऊ शकतो.
उत्तर पुणे जिल्ह्याच्या सर्वच भागात सध्या शेतकऱ्यांची कांदा लागवडीची लगबग पाहायला मिळते. अनेक भागात परतीच्या पावसानं कांदा रोपाला मोठा फटका बसला. अनेक शेतकऱ्यांचे कांदा रोप खराब झाले. त्यामुळे शेतकरी सध्या कांदा रोप विकत घेऊन कांदा लागवड करताना पाहायला मिळतोय. या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी हेमंत चापोडे यांनी.
उत्तर पुणे जिल्ह्यात कांदा लागवड ही अंतिम टप्प्यात आली असून सध्या शेतकऱ्यांची कांद्याच्या रोप उपटण्याची या ठिकाणी लगबग पाहायला मिळत आहे. खरं तर या वर्षी या भागात वातावरणातील बदलाचाही मोठा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसला असून सध्या शेतकरी आपले शेतात कांदा रोप या ठिकाणी उपटून आपल्या शेतात लावण्यासाठी घेऊन जातात. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहेत. काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
आता सध्या आम्ही घरगुती 5 पायल्या रोप टाकलं होतं, तर ते काहीतरी बुरशी आल्यामुळे जमिनीमध्ये आमचं रोप पूर्णपणे गेलेलं आहे. त्याच्यामुळे मग आता त्याच्यामध्ये लागवड होणार नाही. 4-2 बायांचं कुठेतरी शिल्लक राहिले म्हणून आम्ही इकडल्या भागामध्ये येऊन मग हे रोप खरेदी केले. आम्ही 4,000-5,500 रुपये साऱ्याने रोप घेतले आम्ही. आणि आता एकरी जवळजवळ जाईल हा 60-70 हजार रुपये खर्च होईल.
एकरी किती एकर खर्च येतो? एवढं करून पण पुढे बाजार भावाची शाश्वतीचं.
आणि मग त्याचं बाजाराचं काय शाश्वती नसल्यावर काय त्याचे 20,000 होत्यात का 50,000 होत्यात, त्याचं काय पुढचं सांगता येतंय ना. पण आज शेतकरी आता जमीन पडीक नाही ठेवा म्हणून काही ना काहीतरी प्रयत्न करत असतोय ना. त्यातून परत पुढं पाण्याचा प्रश्न आहे. आता जस जसा उन्हाळा चालू होईल तस तसं पाणी पण कमी पडत चालतंय, त्याच्यामुळे माल पण म्हणावा असा फुगत नाहीये. पण आता शेतकऱ्यांना दुसरा पर्याय नसतो ना, म्हणून आता हे करणं भाग आहे ना.
नक्कीच शेतकरी सध्या मोठ्या आशेने आपल्या शेतात कांदा लागवड करण्यासाठी या ठिकाणी कांदा रोप आपल्याला घेऊन जाताना पाहायला मिळत असून निसर्गाच्या साथीची तेवढी शेतकऱ्यांना गरज असणार आहे. Hemant Chapude, Zee Media, Ambegaon, Pune.
सरकारनं सोयाबीनसाठी 4892 रुपये हमीभाव जाहीर केला. मात्र सरकारच्या जाचक अटींमुळे सोयाबीन विक्रीसाठी अडचणींना सामोरं जावं लागतंय. खाजगी व्यापारी 3500 ते 4000 रुपये दरानं सोयाबीन विकत घेत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांवर सोयाबीन कांदा चाळीत साठवून ठेवण्याची वेळ आली आहे. याबाबत सोयाबीन उत्पादक शेतकरी दीपक जगताप यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
राज्य सरकारने सोयाबीन खरेदीचा दर हा 4892 रुपये ठेवलेला आहे. तरी देखील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना ही सोयाबीन आपल्या कांदा चाळीत साठवून ठेवण्याची वेळ आलेली आहे. त्या शेतकऱ्यांना ही सोयाबीन आता कांदा चाळीत साठवून ठेवण्याची वेळ का आलेली आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मला सांगा की ही सोयाबीन तुम्ही आता कांदा चाळीत का साठवून ठेवली?
साठवून ठेवण्याचं कारण असं की शासनाने जो 4892 रुपये हा जो भाव दिलेला आहे सोयाबीनला, परंतु याच्यात बऱ्याचशा जाचक अटी त्यांनी घातलेल्या आहे. 7-12 उतार्यावर सोयाबीनचा पीक पेरा पाहिजे. पीक पेरा काही कारणांमुळे आपलं सर्व्हर जाम असल्यामुळे पीक पेरा बऱ्याच शेतकऱ्यांना लावता आला नाही. शिवाय पीक पेरा लावताना सोयाबीन खरेदीच्या उतार्यावर अटीनुसार हेक्टरीच्या प्रमाणापेक्षा सोयाबीन दुप्पट उत्पन्न यावर्षी झालेलं आहे आणि खर्च वजा बघता आज 3500 ते 4000 रुपये बाहेर मार्केटमध्ये सोयाबीन विकत आहे. परंतु सोयाबीनला आजच्या इतर खताचा भाव बघता, मजुरी बघता, लाईट बिल तसेच डिझेलचे भाव बघता सोयाबीनचे भाव हे 2 ते 3 पट पाहिजे. परंतु सोयाबीन आज शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची परवडत नसल्यामुळे ही सोयाबीन आम्ही अशी साठवून ठेवलेली आहे. शासनाला मी हीच विनंती करतो की आता सरकार पण स्थापन झालं आहे, झी न्यूज मार्फत विनंती करतो की या शेतीला अटी तुम्ही रद्द करून बांधावर ही सोयाबीन सर्व शेतकऱ्यांच्या बांधावर तुम्ही सोयाबीन खरेदी करावी ही शासनाला विनंती करतो.
सुदर्शन खिल्लारे, झी मीडिया, येवला.
देशात 75% हिंदू शेतकरी आहेत. देशात हिंदूंचं सरकार आहे, मात्र हिंदू शेतकऱ्यांच्या व्यथा कोण ऐकणार असा सवाल बच्चू कडूंनी केला. नोंदणी केलेले सोयाबीन किती दिवसात खरेदी करणार हे सरकारनं स्पष्ट करावं असं बच्चू कडू म्हणाले. तसंच शेतकऱ्यांना घाट्यानं सोयाबीन विकावं लागतंय, त्यामुळे 7000 रुपये सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे. धर्मावर राजकारण आलं असेल तर त्या पद्धतीनं सामोरं जाऊ असा इशारा बच्चू कडूंनी सरकारला दिलाय.
सोयाबीन म्हणा, कापूस म्हणा, कापसाची 9,000 रुपये क्विंटलची शिफारस केली होती. राज्य सरकारनं केंद्रानं फक्त 7,000चा हमीभाव जाहीर केले. सोयाबीनचे 7,000ची शिफारस केली, 5,000 जाहीर केले, म्हणजे एका क्विंटला मागं 2,000 रुपये कमी दिले. 15% नफ्यानं जरी भाव 5-7 हजार भेटायला पाहिजे तर ते 5,000 भेटले. म्हणजे आम्हाला घाट्यानं सरकार जे खरेदी केंद्र सुरू केले हे आम्हाला घाट्यानं विकावं लागतं.
सोयाबीन घाट्यानं विकावं लागतं, ही मोठी प्रॉब्लेम आहे. वरही मला वाटतं आवाज उठवणं गरजेचं आहे आणि त्या सध्या आम्ही थोडी वाट पाहू. आणि आता धर्मावरच राजकारण आलं असेल तर त्या पद्धतीनं समोर जाऊ.
वाशिम जिल्ह्यातील 1,18,000 शेतकऱ्यांनी पीक विमा काढलाय. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत 1 रुपया विमा हप्ता शेतकऱ्यांना यांनी सहभाग नोंदवला. विविध नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांच्या होणाऱ्या नुकसानीपासून शेतकऱ्याला आर्थिक संरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना राबवण्यात आली आहे. 2024 ते 25 या रब्बी हंगामातील विविध पिकांसाठी वाशिम जिल्ह्यातील 1,18,000 शेतकऱ्यांनी पीक विमा काढलाय. यामुळे जवळपास जिल्ह्यातील 1,21,000 हेक्टरवरील रब्बीचं क्षेत्र पीक विम्यानं संरक्षित झालंय. नाशिकमध्ये कांद्याच्या दरात मोठ्या प्रमाणात घसरण झाली आहे. खरीप हंगामातल्या कांद्याची विक्री सुरू झाल्यानं लाल कांद्याचे दर 4,000 वरून 2,000वर आले आणि त्यामुळे शेतकऱ्यांवर मोठं आर्थिक संकट आलंय.
न्यूजला फोटो येईल तुमचा 9 टीव्हीला.
केंद्र सरकारनं खाद्यतेल आयात शुल्क वाढवून देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या दरात सुधारणा होईल अशी अपेक्षा व्यक्त केली. मात्र प्रत्यक्षात आंतरराष्ट्रीय बाजारात तेल महागल्यानं देशातील सोयाबीनचे दर घसरले. सध्या वाशिम जिल्ह्यात सोयाबीनचे दर सरासरी 4,000 प्रति क्विंटलवर आहेत. दुसरीकडे किरकोळ बाजारात सोयाबीन तेलाचे दर 138 ते 140 रुपये प्रति लिटरवर कायम आहेत, ज्यामुळे शेतकरी आणि सर्वसामान्य ग्राहक दोघेही अडचणीत आलेत. शेतकऱ्यांना उत्पादन खर्च वसूल करणं कठीण जात असताना ग्राहकांना तेल महागल्यानं खर्चाचा बोजा सहन करावा लागतोय. त्यामुळे शेतकरी संघटनांनी सरकारनं बाजार नियंत्रणासाठी ठोस पावलं उचलण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.